नमस्कार आपण पाहतात माय मराठी न्यूज जेजुरी गडावर रंगणार मर्दानी दसरा उद्या होणार दोन्ही गडावरील पालख्यांची भेट तर जेजुरी गडावर होणार फटाक्यांची मोठी आतसबाजी अवघ्या महाराष्ट्राचं कुलदैवत असलेल्या जेजुरी गडावर शारदीय नवरात्र उत्सवाची सांगता होते उद्या दसऱ्यानिमित्त श्री मल्हारी मार्तंडाचा म्हणजेच खंडोबाचा पालखी सोहळा रमण्यामध्ये जाणार आहे तर पहाटे रमण्यामध्ये कडेपठार गडावरील पालखी आणि मल्हार गडावरील पालखी या दोन्ही पालख्यांची प्रतिकात्मक भेट होते यावेळी गडावर मोठे फटाक्यांची आतिषबाजी देखील केली जाते तर दसऱ्याच्या दुसऱ्या दिवशी जेजुरी गडावर खंडा स्पर्धा देखील पार पडणार आहे या जेजुरी गडावर आकर्षक अशी विद्युत रोषणे देखील करण्यात आली तर सजावट देखील चांगल्या पद्धतीने करण्यात आली तर दोन दिवस चालणारा हा उत्सव कसा असेल याबाबतची माहिती दिली जेजुरी देवसंस्थानचे मुख्य विश्वस्त मंगेश घोने यांनी जय मला उद्या जेजुरी गडावर दसऱ्याची तयारी पूर्ण झालेली आहे आणि ते करण्यासाठी मार्तंडी प्रयत्नशील आहे उद्या सकाळी पाटेची पूजा होऊन देवाचे घट उठवले जातील त्यानंतर जेजुरी गडावर ध्वजपूजन खंडापूजन व नागारखाना पूजनाचे पूजन केले जाईल त्यानंतर संध्या सायंकाळी सहा वाजता स्त्रीची स्वा स्वारी जेजुरी गडावर निघेल व आकर्षक असा भेट सोहळा रमणा परिसरात होईल कडेपठार महाराज असतील आणि खंडेराय महाराज असतील यांची प्रतिकात्मकरीत्या भेट रमणामध्ये दुपार रात्री दोन वाजता होईल आणि अतिशय फटाक्यांच्या आतिशबाजीमध्ये अतिशय सुंदररित्या हा सोहळा नयनरम्य असतो व हा नुसता शाही सोहळा नाही कि जिता डोंगर दा डोंगर दा वर वर, कि हा मारदानी सोळा आहे की जिथं डोंगरधाऱ्यातून आपली खंडेरायाची पालखी ही डोंगर दऱ्यातून फिरते आणि रात्रभर लोक त्या पालखी बरोबर ती पालखी घेऊन नाचत असतात आनंदाने बागडत असतात अतिशय सुंदर असा अनयांबो सोहळा मी भाविकांना विनंती करतो की त्यांनी हा सोहळा नक्कीच पाहावा आणि या सोहळ्याचं वैशिष्ट्य म्हणजे आकर्षक फटाक्याची आतिषबाजी तर आहेच पण संपूर्ण गड असेल खंडोबागड असेल खडेफडारा गड असेल संपूर्णपणे फुलांची सजावट यावेळेस मारदा तर्फे करण्यात आली आहे आकर्षक अशी विद्युत आहे की जेणेकरून डोळे दिपतील अशी आकर्षक आहे यावेळेस देव संस्थानतर्फे करण्यात आलेली आहे खूपच नरेंद्रम्य सोहळा हा हजारो वर्षापासून मारताड देव संस्थान असेल किंवा खंडोबा गडावर साजरा केला जातो आणि हा सोहळा पाहण्यासाठी लाखो भाविक रेस येतात मी अजूनही भाविकांना आवाहन करतो की आपला हा मारदानी सोहळा पाहण्यासाठी नक्कीच आपण जेदुरी गडावर या या सोहळ्याच्या दुसऱ्या दिवशी परवा खंडा टोलणे आणि खंडा कसरत अशा स्पर्धा असतात जो बेचाळीस किलोचा मानाचे खंडोबाची तलवार आहे त्या त्या, त्या तलवारीचं मुलं स्पर्धा म्हणून भाग घेतात आणि जवळजवळ पंचवीस मिनिटं तीस मिनिटं असेल खंडा तोलून जातात की जो बेचाळीस किलोचा खंडा असा आहे विविध कसरती करतात आणि आपले अंगभूत गुण यावेळेस दाखवतात यावेळेस तलवार स्पर्धेलाही मार्तंड देव संस्थानतर्फे वेगळी वे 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 आणि मोठी बक्षिसं ठेवण्यात आली आहेत त्यामुळे मार्तंड देव संस्थान असेल की जे खांदेकरी मानकरी पुजारी आणि सर्व ग्रामस्थांच्या विनंतीचा सूचनेचा सन्मान करून मार्थंड संस्थान खूप चांगलं काम करत आहे आणि त्यांच्या सूचनेप्रमाणे नियोजन करत आहे तसेच खांदेकरी असतील मानकरी असतील त्यांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने मार्थंड संस्थान एक विमा सुराव उतरवण्याचा संकल्प केलेला आहे